यांच्या दहा गाया गेल्या. याच्यासाठी या पोरं दहा रुपये शेकड्यानं पैसे काढून आणून त्यांना औषध आणून राहिले. त्यांना औषधं सुद्धा फुकट नाही. हे काहीतरी करा. आणि अख्ख्या गाया आजारी आहे, त्यांना गुण सुद्धा येईना. माझं फार कंबर बसलंय, मला जीव वाजून आलाय माझ्या पोरं पाहून. माझ्या पोराचे कंबर बसले पार. याला काय इलाज करायचा, याला काहीतरी द्या.
या ठिकाणी घोटेवाडी इथे आमचे मित्र रवींद्र सरोदे व त्यांचे बंधू जालिंदर सरोदे यांच्या गोठ्यावरती आम्ही भेट देण्यासाठी आलो होतो. तर त्या गोठ्यामध्ये आज आ- गेल्या चार दिवसापासून दररोज त्यांच्या गोठ्यावरती दररोज दोन गायींचं एक्सपायर होऊ राहिल्या. तर त्याचं तात्काळ निदान करण्यासाठी वावीचे प- वैद्यकीय अधिकारी पवार साहेब हे पण या ठिकाणी, त्यांचे वरिष्ठ जे अधिकारी आहे ते पण या ठिकाणी येऊन भेट देऊन गेले. पण त्याचे जे काही शॅम्पल होते त्यांनी ते पुण्याला पाठवलेले आहे. पुण्याला पाठवल्यानंतर त्याचं काही अजून अ, अ, निदान काय आहे आणि काय नाही हे काय अजून अद्याप त्यांनाही माहिती नाही. आणि गोठा मालक हे जे आमचे मित्र आहे त्यांना पण या गोष्टीचं निदान तात्काळ व्हावं अशी आमची सर्वांचं बी म्हणणं आहे. आणि या शेतकऱ्याला शासनाकडून काही आर्थिक मदत मिळावी. कोरोनासारखा जी महामारी होती त्याच पद्धतीने हा आजार घोटेवाडी परिसरामध्ये फैलावू नये यासाठी वरिष्ठांनी व शासनाला एक विनंती करतो की त्यांनी त्वरित या ठिकाणी अ, जे काही वैद्यकीय अधिकारी असतील ते तर आलेलेच आहे, पण वरिष्ठ जे कोणी याच्यात अजून तज्ज्ञ असेल तर त्यांनी तत्काळ या ठिकाणी पाठवून या घोटेवाडी परिसरात हा आजार जास्तीत जास्त किंवा अ, ठिकाणी पसरू नये याचं लवकरात लवकर निदान करावं असं मी शासनाला विनंती करतो. तसंच या शेतकऱ्यांना काही शासनाने मदत करावी जेणेकरून त्यांचं दहा ते पंधरा लाखापर्यंत त्यांच्या अ, तीन दिवसामध्ये जो बारा गायी गेलेल्या आहे तर यांना त्याचं अ, आर्थिक भरपाई शासनाने करावी असं मी सर्व घोटेवाडी ग्रामस्थांच्या वतीने शासनाला विनंती करतो.
रवींद्र शिवलाल सरोदे, राणा घोटेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मा मी फ दुग्ध व्यवसाय करीत आहे. माझ्याकडे सध्या वीस गाई आहे, पण माझ्याकडे जो आजार आलेला आहे त्या आजारामध्ये दररोज एक गाई अशा एकूण चार गाई गेलेल्या आहे. आणि <clears throat> माझा उदरनिर्वाह या दुग्ध व्यवसायावर चालत आहे. आणि माझ्या बंदुके पण गाई आहे, शेजारीच फार्म हाऊस आहे, तिथे पण सात गाई आहे, त्यांच्या पण पाच गाई गेलेल्या आहे, त्यांचा पण उदरनिर्वाह या दुग्ध व्यवसायावर चालत आहे. भविष्यात आम्ही <clears throat> या भागात दुष्काळ चालू पडलेला असताना बी या दुष्काळ भागात दुग्ध व्यवसायाने आमचा उदरनिर्वाह करीत असताना आमच्या एवढी मोठी हानी झालेली आहे. आणि आमचे क पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पवार सरांनी आमचे क व्हिजिट देत असतात कायम, परंतु त्यांचे व्हिजिटना बी <clears throat> treatment करूनही बी काही उपचार कमी पडले काय आम्हाला असं वाटायला लागलं. आणि त्यांनी ते शॅम्पल घेऊन पण लॅबला पुण्याला पाठवलेले आहे. ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पवार या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण बोलून आणि ते वरिष्ठ अधिकारी इथे येऊन भेट देऊन गेलेले आहे आणि जे शॅम्पल पाठवलेले त्याचे अजून निदान झालेलं नाही आहे. आणि माझ्या आत्तापर्यंत दहा ते अकरा गाई गेलेल्या आहे, पण ते निदान आणि उपचार हे व्हावा यासाठी आमची अपेक्षा आहे आणि यापुढं असं हे होईल असं आम याच्यावर निदान होऊन उपचार करणं महत्त्वाचं आहे.
अ, नमस्ते, मी डॉक्टर पवार, सध्या पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून पशुवैद्यकीय दवाखाना वावी येथे कार्यरत आहे. अ, आमच्या दवाखान्याच्या कार्यक्षेत्रातील अ, श्री रवींद्र शिवलाल सरोदे अ, यांच्या गोठ्यावर गेल्या तीन ते चार दिवसांपासून अ, एका अज्ञात आजाराचं अ, प्रकोप सुरू आहे. तर अ, या परिस्थितीत अ, इथे येऊन आम्ही गेल्या तीन चार दिवसापासून उपचार करतो आहे, परंतु काही जनावरांनी उपचारांना दाद दिली, काहींनी दाद दिली नाही. त्यामुळे आमच्या विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या कानावर हा सगळा प्रकार घातलेला आहे. दोन दिवसा अ, काल व परवा आमच्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी इथे येऊन गेले आहेत. अ, जे जनावरं मृत पावले अ, त्यांच्या अ, अवयवांचे नमुने सुद्धा घेतलेले आहेत आमच्या विभागाने. आमची जी विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा आहे तिथल्या अधिकाऱ्यांनी त्याचे नमुने घेऊन ते पुण्याला तपासणीसाठी पाठवलेले आहेत आणि लवकरच अ, या आजाराचं निदान अ, होईल अ, याची आम्हाला खात्री आहे. आणि जे जनावर आत्ता आजारी आहेत त्यांच्यावर आम्ही अ, योग्य पद्धतीने जा-, जास्तीत जास्त चांगले उपचार करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.